नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने ज्वारीच्या पिठाचा मस्त पौष्टिक असा झटपट तयार होणारा अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा नाश्ता बनवून दाखवणार आहे. कमीत कमी साहित्यामध्ये अगदी सकाळच्या धावपळीमध्ये तुम्ही झटपट हा नाश्ता बनवू शकता. जास्त वेळ लागत नाही किंवा साहित्यसुद्धा फारसं काही लागत नाही. छान चटपटीत होतो. बघा काय भारी मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार बनवून तयार झालाय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतले. कुठल्याही साध्या वाटीने तुम्ही प्रमाण मोजून घ्या, त्याच वाटीने इतर साहित्य मोजून घ्यायचं. अर्धा कप जाड बारीक कुठलाही रवा घ्या. त्यानंतर छान आंबटसर घट्टसर अर्धा कप दही घेतले. दह्याऐवजी ताक घेऊ शकता, पण ते जास्त प्रमाणात घ्यायचं. तर इथे मिश्रण घट्टसर किंवा कोरडं वाटत होतं, त्यामुळे आणखी यामध्ये पाणी घालून छान आता मिश्रण तयार करून घेते. तर बघा इतपत पातळ हे आपल्याला हवंय. दह्याऐवजी ताक वापरलं ना तर पाणी घालायची गरज नाही. संपूर्ण ताकामध्ये तुम्ही हे मिश्रण भिजवू शकता. मिक्सिंग बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेतलं. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक मोठा चमचा यामध्ये तेल घालायचं आहे, जेणेकरून छान मऊ असा हा नाश्ता बनवून तयार होईल. आणि एक मोठा चमचा यामध्ये साखर घातली आहे. तिखट आवडत असेल तर तिखट पेस्टसुद्धा यामध्ये तुम्ही टाकू शकता हिरव्या मिरचीची. आणि छान आता मिक्स करून घ्यायचं. साधारण 10 मिनिटांसाठी कमीत कमी आपल्याला हे असंच भिजत ठेवायचं आहे. आणि इथे आता हे मिश्रण आता साईडला ठेवून देते. ज्यामध्ये आपल्याला हे सेट करायला ठेवायचं आहे ना त्या ताटाला किंवा त्या प्लेटला असं मी इथे तेल लावून घेतलं. आणि छान जाळीदार मऊ असं होण्यासाठी, इन्स्टंट फर्मेंट होण्यासाठी यामध्ये मी इनो घातलाय. इनो नसेल तर खाण्याचा सोडा अर्धा चमचा यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. यावर जरासं पाणी टाकून इनो ॲक्टिवेट करून घेतला. मिक्स करून घ्यायचं संपूर्ण पिठाबरोबर एकसारखं चांगलं फेटून घ्यायचं. व्यवस्थित इनो मिक्स झाला पाहिजे. मस्त जाळी पडली आहे मिश्रणाला, बुडबुडेसुद्धा आलेत. आता झटपट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तेल लावून ठेवलेल्या ताटामध्ये पटकन हे मिश्रण ओतून घेतलं, हलकंसं टॅप करून घेतलं, म्हणजे यामध्ये जे काही बबल्स तयार झाले किंवा मिश्रण जे आहे ना ते व्यवस्थित सेट होईल. वरतून गार्निशिंगसाठी चिली फ्लेक्स टाकून घेतले, म्हणजेच जाडसर भरड आहे सुक्या लाल मिरच्यांची, तिखट नाही आहे. आता कढाईमध्ये आपण हा नाश्ता वाफवतोय, त्याकरता एक ग्लासभर पाणी कढाईमध्ये छान उकळून घेतलंय, गरम केलंय. त्यामध्ये एक स्टँड ठेवलाय. स्टँड नसेल तर एखादी प्लेट ठेवू शकता आणि त्यावर हे ताट ठेवायचं किंवा ज्यामध्ये तुम्ही हा ढोकळा तुम्ही सेट करणार आहे ना ते भांडं ठेवायचं. यावर झाकण पालथं घालून कमीत कमी 15 मिनिटांसाठी मध्यम आचेवर आपण वाफवून घेणार आहोत. 1 मिनिटासाठी गॅसची आच मोठी होती, त्यानंतर कमी केली आणि मध्यम आचेवर एक 15 मिनिटांसाठी मस्त आता हे वाफून तयार झालंय. चेक करण्याची अजिबात गरज नाहीये, कारण तुम्ही जर प्रमाण व्यवस्थित घेतलं आणि छान व्यवस्थित मध्यम आचेवर वाफवलं ना 15 मिनिटांसाठी परफेक्ट असा हा नाश्ता बनून तयार होतो. आता थंड होत आहे तोपर्यंत इथे फोडणी तयार करून घेऊयात. छोट्याशा कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलं, एक चमचा मोहरी घेतली आहे, तेलावर छान तडतडू दिली आहे. त्यानंतर 7-8 हिरव्या मिरच्यांचे बारीकसर पातळसर काप आहे ते टाकले. एकदा की ते काप परतले गेले, गॅसची आच बंद केली, 7-8 कढीपत्त्याचे पाने टाकले. साधी सोपी अशी खमंग फोडणी आपली बनवून तयार झाली आहे. आणि इथे हा नाश्ता बघा मस्त थंड झाला आहे. अगदी आपण प्लेटला व्यवस्थित तेल लावलं होतं त्यामुळे मस्त सहजपणे सुटतोय, कुठेही चिकटलेला नाहीये, मस्त मऊ जाळीदार हा बनवून तयार झालाय. आता जी फोडणी आपण खमंग अशी तयार केली ना ती यावर देऊन घेऊयात. फोडणीमध्ये जर तुम्हाला हिंग घालायचं असेल ते टाकू शकता किंवा साखरेचं पाणी तयार करून टाकायचं असेल ना तरीसुद्धा छान होतो. खाताना कळतसुद्धा नाही की आपण ज्वारीच्या पिठापासून हा नाश्ता बनवला आहे. इतका भारी आणि मस्त टेस्टी बनवून तयार होतो. कुठल्याही चटणीची सुद्धा आवश्यकता नाही आहे, सिंपलच पण फार कमीत कमी साहित्यामध्ये अगदी मस्त असा हा नाश्ता आपला बनवून तयार झालेला आहे. हवा तशा आकारामध्ये हा कापून घेऊ शकता. मी मस्त त्रिकोणी आकारामध्ये हा कापून घेतला आहे आणि तयार आहे आपला ज्वारी पिठाचा मस्त असा पौष्टिक जाळीदार आणि मऊ नाश्ता. नक्की रेसिपी करून बघा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.